श्री कपालेश्वर महादेव मंदिरात दानपेट्यांची मोजणी प्रक्रिया पार पडली. श्री कपालेश्वर महादेव मंदिर संस्थांच्या वतीनं महाशिवरात्री निमित्त मोठ्या प्रमाणात दानपेट्यांमध्ये जमा झालेल्या रकमेच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून माननीय धर्मादाय उपआयुक्त यांच्या न्यायालयात दानपेट्यांची मोजणी करण्यासाठी अर्ज करण्यात आला होता. माननीय धर्मादाय उपआयुक्त यांच्या आदेशानुसार मंदिरातील तिसऱ्या व चौथ्या दानपेटीच्या मोजणी सुरुवात करण्यात आलेली आहे. या प्रक्रियेत धर्मादाय आयुक्त कार्यालयाचे निरीक्षक विलास बी पाटील व श्री नंदकुमार राऊत यांच्या उपस्थितीत दानपेट्यांचं सील उघडण्यात आले. मोजणी पूर्ण झाल्यानंतर पुन्हा त्या दानपेट्या सील करण्यात आलेल्या आहेत. या मोजणी प्रक्रियेस संस्थांचे अध्यक्ष ॲडव्होकेट अक्षय कलंत्री, सचिव रावसाहेब कोशिरे, खजिनदार श्रीकांत राठी, व्यवस्थापक सुनील शिंगान, गोकुळ शेवाळे, कविता मांडगे, आशा केदारे, गुरव प्रतिनिधी अनिल भगवान, कपिल भगवान, अविनाश गाडे, प्रभावती जगताप, अनिता शेवाळे, वैष्णवी गाडे तसेच देवस्थान समिती समन्वयक उपस्थित होते. विक्रमी 6 तासांमध्ये मोजणी प्रक्रिया पूर्ण करण्यात आलेली आहे. मत मोजणी अंती दानपेटी क्रमांक 3 मध्ये एकूण 2,92,551 तर दानपेटी क्रमांक 4 मध्ये एकूण 3,478 इतकी रक्कम जमा झाल्याचं स्पष्ट झालंय. श्री कपालेश्वर महादेव मंदिर संस्थान, नाशिक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.